राजकीय पक्षांच्या प्रत्येक सभेत सर्वच भाषण करणारे नेते हे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना म्हणतात की आपल्याला या निवडणुका जिंकायच्या आहेत आणि त्यासाठी सगळ्यांनी एकजुटीने काम करा, वाद विसरा, मतभेद बाजूला ठेवा आणि महायुती किंवा महाविकास आघाडीला तुम्ही निवडून द्या. बघा तुम्ही प्रत्येक स्टेजवरनं याच पद्धतीची सगळ्यांची भाषणं असतात. प्रत्यक्षात स्टेजवर जे बसलेले असतात त्यांची तोंड ही एका दिशेला नसतात, तेच एकमेकांच्या विरोधात कुरघोडीचं राजकारण करत असतात, एकमेकांना पाण्यातही पाहत नाहीत. स्वतःचा अहंकार आणि स्वार्थ हा पक्षापेक्षा ते मोठे समजतात आणि त्याच्यामुळं तेच एकमेकांच्या विरोधात काम करतात, एकमेकांना पाडण्याचे डावपेच आखतात आणि एकमेकांच्या विरोधात काम करतात. आता कार्यकर्त्यांना सांगताना तुमची सगळ्यांची तोंड ही एका दिशेने हवीत, तुम्ही पक्षासाठी काम करा, आम्ही मात्र एकमेकांच्या विरोधात काम करत राहू, असाच ते संदेश देत असतात. म्हणजे खरं तर हे राजकारणातील महाभाग आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांना उपदेशाचे डोस पाजतात, त्यांना मार्गदर्शन करताना एक व्हायला सांगतात, एकत्र येण्याची गरज आहे म्हणतात. मात्र स्टेजवर बसलेले नेते हे कधीच एक होत नाहीत, कधीच एकत्र होत नाहीत, कारण प्रत्येकालाच मोठं व्हायचं असतं आणि त्यांना त्यांच्या प्रतिस्पर्ध्याला संपवायचं असतं. त्यांचं उद्दिष्ट जे आहे ते आपण मोठे व्हावं, आपला प्रतिस्पर्धी जो आहे तो आहे तिथेच राहावा, त्याला पाडलं जावं की त्याच्या विरोधात काम व्हावं, हा त्यांचा उद्देश असतो. मार्गदर्शन करताना मात्र ते सगळ्यांना एकत्र व्हायला सांगतात. ज्यावेळेस स्टेजवरचे बसलेले नेते एक होतील, त्यांचा स्वार्थ त्यांचा अहंकार बाजूला ठेवून ते खऱ्या अर्थाने पक्षाचं काम करतील, त्याच वेळेस ते विजयी होतील किंवा त्यांचा पक्ष विजयी होईल. जोपर्यंत नेते एक होत नाहीत, नेत्यांमधील भांडणं मिटत नाहीत, म्हणजे प्रत्येक तालुक्यात किंवा प्रत्येक विधानसभा मतदारसंघात चार चार पाच पाच नेते स्वतःचे गट सांभाळून आहेत, ते आपल्या गटातटाच्या माध्यमातून राजकारण करतात आणि कार्यकर्त्यांना मात्र अक्कल शिकवतात. आता कार्यकर्तेही हुशार झालेत आणि म्हणूनच कुठल्याच पक्षाला आपण स्वबळावर सत्तेवर येऊ याची कुठलीही गॅरंटी राहिलेली नाही. आणि म्हणूनच या महाविकास आघाड्या, महायुत्या, तिसरी आघाडी असे प्रकार किंवा असे प्रयोग हे होत राहतात. त्याच्यामागचं एकमेव कारण आहे की नेते कधीही एकत्र येत नाहीत. त्यांना स्वतःलाच मोठं व्हायचं असतं आणि स्वतःला मोठं होताना त्यांना दुसऱ्याला संपवल्याशिवाय पर्याय नसतो.